नमस्कार, मी ग्रामसेवक चिंध्रण आज आपणाला विनंती करते की आज आम्ही ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज अभियान याचा शुभारंभ केला आहे. खऱ्या अर्थाने 17 तारखेला आपली ग्रामसभा झाली आणि त्यातून ठरलेल्या विषयांप्रमाणे आपली जी आज ग्रामसभा झाली त्यानुसार आपण लोकसहभागातून श्रमदान हा विषय प्रामुख्याने घेतलेला आहे. तर त्यासाठी लोकसहभाग कशासाठी हवा? लोकसहभाग याच्यासाठी हवा की लोकसहभाग जर असेल तर त्यातून गावाच्या ज्या सुविधा निर्माण होतात त्याला काहीतरी अर्थ उरतो. तर लोक जर स्वतः कामामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी स्वतः काम केलं तर त्यातून जे उत्पन्न होणारा आनंद एक असतो आणि जे गावाला त्याच्याबद्दल आपुलकी निर्माण होते. म्हणून लोकसहभागातून श्रमदान करणे हा प्रामुख्याने उपक्रम आहे तो.
तर मी मनोज कुंभारकर, ग्रामपंचायत सदस्य. मी गावातील सर्व लोकांना असे आवाहन करेन की स्वच्छता ही शासनाची जबाबदारी नाही आहे. ही स्वच्छता म्हणजे आपल्या प्रत्येकाची स्वतःची, गावातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आणि स्वच्छता ही अशी एक चळवळ आहे की लोकसहभागातून, श्रमदानातून केली तर खरोखर त्याचे कार्य उठावदार होईल. आणि श्रमदान म्हणजे काय की स्वतः केलेलं काम हे कुठेतरी माझ्या गावासाठी, समाजासाठी आणि माझ्या राष्ट्रासाठी उपयोग होत असेल तर नक्कीच आपण श्रमदानात सहभागी होऊया आणि आपलं गाव स्वच्छ, सुंदर आणि हरित करूया.
चिंध्रण, संतोष देशेकर. मी मुख्यमंत्री योजना याबद्दल सर्वांना विनंती करते, सर्वांनी रस्त्यावर उतरून थोडी थोडं का हातभार लावून ते ग्रामपंचायतीमध्ये मोलाचा वाटा तुम्ही उचलावे, ही नम्र विनंती.
नमस्कार, मी कैलास कोळी. मी सर्व ग्रामस्थांना एवढंच सांगेन की 31 डिसेंबरपर्यंत शक्य होईल तेवढ्या पद्धतीनं आपण जो वेळ मिळेल त्या वेळेमध्ये श्रमदान करून आज गावाला आपण समृद्धीकडे नेऊया.
नमस्कार, मी नीलम अमित कडू, चिंध्रण गावाचे CRP म्हणून काम करत असताना आज मुख्यमंत्री पंचायत समृद्धी अभियानाअंतर्गत हा आम्ही कार्यक्रम आजच सुरुवात केली आहे या कार्यक्रमाची. तर मी महिलांना एवढंच सांगेन की आज जर 4 महिला असतील माझ्यासोबत तर उद्यापासून पुढच्या वेळेस नक्कीच 40 ते 400 महिला आल्या पाहिजेत, मी एवढंच महिलांना सांगेन.
धन्यवाद.